फसक्लास दाभाडे हा मूव्ही जो आहे आज थिएटर्समध्ये जे आहे ते रिलीज झालेला आहे. आणि काल रात्रीच मी ठरवलं होतं की या मूवीचा फर्स्ट डे फर्स्ट शो जे आहे ते बघायचा होता. आणि जेव्हा मी हा मूवी बघण्यासाठी जवळपास 12चा शो होतो बघा, आणि 12चा शो बघण्यासाठी मी जवळपास जेव्हा थिएटर्समध्ये गेलो तेव्हा एक निराशा माझ्या हाती लागली. कारण असं की जवळपास दोघं ते तिघंच जणं हा चित्रपट बघण्यासाठी आलेले होते. एक म्हणजे की मी आणि दुसरं आणखी एक कपल होतं बघा. आम्ही तिघंच जणं फक्त थिएटरमध्ये जे आहेत हा मूवी बघण्यासाठी आलो होतो. आणि जेव्हा मी विचारपूस केली तेव्हा ते म्हणे की 5-10 मिनटं थांबा. त्यानंतर आणखी थोड्या वेळाने जे आहे कोणीच नाही आलं तर ते म्हणे की आम्ही दोघा तिघांसाठी ते शो काही लावू शकत नाही म्हणून त्यामुळं हा शो जो आहे या मूवीचा कॅन्सल झाला. एवढंच काय तर हा शो कॅन्सल झाला म्हणून मी दुसऱ्या ठिकाणी ट्राय केलं तर दुसऱ्या ठिकाणी जवळपास हीच परिस्थिती होती, कारण की त्याही ठिकाणी एकही जे आहे कोणीच हा मूवी जे आहे ते बघायला आलं नव्हतं, एकही तिकीट जे आहे ते बुक झालं नव्हतं. अशा प्रकारे बघायला जर गेलं तर या मूवीला मी जेवढे दोन थिएटर्स बघितले त्या ठिकाणी रिस्पॉन्स जे आहे ते कमी होता. परंतु एक चांगली गोष्ट म्हणजे की आता मी दुसरा जे शो बघायला जाणार आहे त्या ठिकाणी चित्रपटाला बऱ्यापैकी तिकीट जे आहेत चित्रपटाचे बुक झालेले दिसत आहेत. मागील 24 तासामध्ये देखील बुक माय शोवरती जवळपास 7,000च्या घरामध्ये या मूवीचे तिकीट जे आहेत बुक झालेले आहेत. त्यामुळे भलेही काही ठिकाणी या चित्रपटाला रिस्पॉन्स भेटत नसला, आता मी जेवढे दोन थिएटर्स बघितले तरीही बाकीच्या ठिकाणी जे आहे चित्रपटाला नक्कीच चांगला रिस्पॉन्स आहे, कारण की बुक माय शोवरतीही हा मूवी जे आहे ट्रेंडिंगवरती आहे. आता हे माझं खरं तर बघायला गेलं तर नशीब होतं की मी जे दोन्ही थिएटर्स व्हिजिट केले त्यामध्ये एकही प्रेक्षक या मूवीसाठी जे आहे ते इंटरेस्टेड नव्हता. बाकी दुसऱ्या मूवीसाठी तर प्रेक्षक आलेच होते, परंतु आपल्या मराठी मूवीसाठी जे आहे प्रेक्षक जे आहे ते आले नव्हते. तर तुमचं मत हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.